येवला तालुक्यातील पाटोद्याला पावसाचा कहर, नदी नाल्यांना पूर. एजाज देशमुख यांची रिपोर्ट. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे परिसरातील ज्ञानी व ध्यानी नद्यांसह नाले, ओढे यांना मोठा पूर आल्याने परिसरातील व गावातील नागरिकांची धावपळ झाली. तसेच रात्रभर चाललेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहे. तर पाटोदा बसस्टँडजवळ नदीला पूर आल्याने येवला लासलगावकडून येणारी जाणारी वाहतूक ठप्प झाली व पाटोदा गावाला येणाऱ्या जवळपास सर्वच गावांचा संपर्क तुटला. नदीला इतक्या प्रचंड प्रमाणात पाणी होते की ग्रामपंचायतने बांधलेले व्यापारी गाळे अक्षरशः पाण्यात आहे की गाळ्यात पाणी हे कळत नाहीत. सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत प्रशासनाकडून कोणतीही मदत न मिळाल्याने व आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून कोणीही संपर्क न केल्याने नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणात नाराजगी व्यक्त होत होताना दिसत होती. या पुरामागे किंबहुना गाळ्यामध्ये पाणी घुसण्याचे एकमेव कारण नदीपात्रामध्ये झालेले अतिक्रमण आहे, असे नागरिकांमधून बोलले जात होते. त्यामुळे यापुढे प्रशासन या परिस्थितीला बघून काय पाऊल उचलते याची मात्र लोकांमध्ये चर्चा होताना दिसत आहेत. सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारने, देवेंद्रजी फडणवीस सरकारने महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी मदत करण्याचं जाहीर केलं, पंचनामे जाहीर करणार, परंतु मदत ही किती स्वरूपात करणार याचीही चिंता नागरिकांमध्ये लागलेली आहेत. नाममात्र पंचनामे करून तुटपुंजी मदत करून या शेतकऱ्यांचं भागणार नाहीत. त्याचबरोबर आता ज्यांना शेती नाहीत, ज्यांचे हातावरील जोडधंदे व्यवसाय आहेत, अशा लोकांचे व्यवसाय उघड्यावर पडले आणि त्यांचे दुकानातील सामान अस्तव्यस्त झाले. उपजीविकेचं साधन संपलं आहे. आता मदत म्हटलं तर शासन या लोकांना कसे करणार? यांचे पंचनामे तर होतील, परंतु पंचनामे झाल्यानंतर यांना मदत किती वेळेस मिळा मिळणार? खरंच या राज्यामध्ये एक एक महिन्याचा वेतन लोकप्रतिनिधी यांनी दिला आहे, परंतु या एक महिन्याच्या वेतनामध्ये या नागरिकांची मदत पूर्ण होणार नाहीत अशी शाश्वती आम्हाला वाटते. यावर सुद्धा प्रशासनाने विचार करावा. खरं म्हटलं तर लोकप्रतिनिधी यांनी पूर्ण एक वर्षाचं वेतन या अतिवृष्टी पीडित नागरिकांना दिलं पाहिजेत, असं पोलीस टाईम न्यूजच्या माध्यमातून आम्ही देवेंद्रजी फडणवीस सरकार यांच्यापर्यंत नागरिकांच्या हाल अपेष्टा आणि त्यांच्या यातना पोहोचविण्याचा प्रयत्न केला आहे. Police time news twenty फोरसाठी काजी सलीम, येवला. एजाज देशमुख यांची रिपोर्ट पाटोद्याहून. धन्यवाद.